नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आहे होळी स्पेसिअल पुरण पोळी बनवणार आहे. तर त्यासाठी बघा एक गिलास मी चणा डाळ घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर हे बघा, ते एक गिलास डाळ आहे मी टाकलेली आणि ही अर्धा गिलास म्हणजे दीड गिलास आपण डाळ घेतलेला आहे. काही ठिकाणी होळी पण म्हणतात, काही ठिकाणी शिमगा म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहीत नाही मला, ती पण कमेंट करून सांगा. तर आज आपण पुरणपोळी बघणार आहोत. तर मी कुकरमध्ये पाणी ठेवते गरम होण्यासाठी. आपलं पाणी पण छान गरम झालेलं आहे. तर इथे मी स्वच्छ डाळ पण धुवून घेतलेलं आहे. आता ही डाळ त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. आता आपण ही डाळ टाकून घेऊ. तर हे बघा, सगळी मी डाळ टाकून घेतलेली आहे. असं छान असं मिक्स करून आता झाकण लावून घेऊ आपण ह्याला. ह्याला चांगला तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघा, मी कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपण चांगल्या शिट्ट्या काढून घेऊ ह्याच्या. आपली डाळ शिजूपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊ कणिक, म्हणजे छान भिजले की आपले पोळ्या पण छान होतात कणिक भिजल्यावर. इथे एक चमचा मीठ टाकते मी पिठामध्ये. आता थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून चांगला पण घट्टसर गोळा मळून घ्यायचा. छान पीठ मळले की आपलं मऊसूत पोळ्या पण छान होतात. तर बघू शकता मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे हे. आता ह्याला तेल टाकून थोडं मळून घेऊ. ह्याला झाकण ठेवून असं ठेवायचं पीठ. तर छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला झाकण ठेवून साईडला ठेवून देते. हे बघा, झाकण ठेवलेलं आहे. तर आपण बघू आता आपली डाळ शिजली का. हे बघा, डाळ छान आपली शिजलेली आहे, मस्त झाली डाळ. हे बघा, छान शिजली डाळ. आता आपण ह्यातलं पाणी साईडला काढून घेऊ. ही पाण्याचीच आपण आमटी बनवणार आहेत, कटाची कटाची आमटी बनवणार आहे.
इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. तुमच्याकडे पुरण पातलं असेल तर त्यांना पण तुम्ही ही करून घेऊ शकता. छान असं आपलं पाणी ह्यातलं काढून घ्यायचं सगळं. हे बघा, मी सगळी डाळ आता साईडला काढून घेतलेली आहे. आणि ती पाणी बघा, ह्याला येळण पण म्हणतात आणि कटाची आमटी ह्याच्यापासून बनवायची आपल्याला. हे बघा, तर मी गॅसवर एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. त्यात मी उगाच थोडं तेल टाकलेलं आहे, कारण का आपली पुरण खाली चिटकू नये म्हणून. तर आपण हे डाळ टाकून घेऊ. हे बघा, मी सगळी डाळ टाकलेली आहे. आणि इथं मी गूळ घेतलेला आहे, काळा गूळ आहे हे. तुमच्याकडे गूळ जर नसेल तर तुम्ही साखर पण घालू शकता ह्याच्यामध्ये. नाही तर गुळाची पावडर भेटलं तर गुळाची पावडर पण तुम्ही इथं वापरू शकता. तर हे बघा, मी गूळ टाकते. गूळ असं बारीक करून घेतला मी फोडून. असं बारीक करून घेतलं की लवकर आपलं गूळ पण विगळतो आणि छान होतं पुरण आपलं, लवकर पटकन शिजलं जाते. आता छान मिक्स करून घेऊ ह्याला. इथे मी थोडं सू सुंठ आणि बडीशोप आणि विलायची भाजून घेतलेलं आहे. थोडं गरम केलं का म्हणजे कसं लवकर बारीक होतं आणि खाताना पोळी आपली स्वाद पण लागते, छान लागते पोळी. हे बघा, थोडं गरम केले मी हलकंसं. आता हे मिक्सरला ह्याची पावडर बनवून घेते. तर हे बघा, मी सोंठ, बडीशोप, विलायची ह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता मी ह्या पुरणामध्ये हे टाकून घेते वाटलेली पावडर. आता ह्याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, असं छान सारखं मिक्स करत राहायचं, ह्याला फिरवत राहायचं, म्हणजे खाली चिटकत नाही, करपत नाही. आपल्या इकडं पुरण होईपर्यंत इकडं आपण कटाची आमटी पण. तर हे बघा, मी गॅसवर असं उकळा ठेवलेलं आहे कटाची आमटी हे. आता ही वाटलेलं वाटण टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये खोबरं, ह्याच्यामध्ये मी खोबरं, कान खोबरं, अद्रक, लसूण हे वाटून घेतलेलं आहे. कांदा नाही घातला, कांदा ह्या आमटीला वापरायचा नाही. आपण छान उकळून असं घ्यायचं ह्याला. आता हे वाटलं टाकून घेऊ आपण. हे बघा, आता ह्यातच तिखट मीठ टाकून घेऊ, हळद. तर हे बघा, मी हळद टाकून घेते. हे घरातलं काळं तिखट आहे ते टाकते. थोडीशी लाल मिरची टाकून घेते, ही मीठ टाकून घेते. आता आपण ह्या छान उकळी काढून घेऊया.
जेवढे आपण छान उकळी काढतो ह्याला तेवढं आपली आमटी कटाची छान लागते खायला प्यायला. आता हे बघा आपलं गूळ घालून पुरण छान आता शिजवून झालेलं आहे. आता आपण इथं एक मी पुरण वाटायची चाळणी घेतलेली आहे तेच, आणि एक गिलास घेतला आहे. आपण गिलासाच्या साहाय्याने बारीक करून घेऊ ह्याला, असं चांगलं घासून घेऊ. हे बघा असं छान असं हे करून घ्यायचं. तुमच्याकडे पुरण पात्र असेल तर पुरण पात्राने पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आता पाटावर वाटा असेल तर त्यांना पण बारीक होतं हे. हे बघा असं तांब्याच्या साहाय्यानं गिलासाच्या साहाय्यानं असं बारीक करून घ्यायचं ह्याला. बघू शकता कसं पडतंय बारीक. आता मी असंच प्रकारे सगळे वाटून घेते हे. हे बघा इथं आपलं सगळं पुरण आता वाटून झालेलं आहे. आता आपण पोळ्या बनवून घेऊ. हे बघा आता आपली आमटी छान आता उकळलेली आहे. आता आमटी आपण साईडला काढून घेऊ हे, मग आपण फोडणी मारू ह्याला. तर हे बघा गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्यात तेल टाकून घेते मी. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे बघा आपलं तेल छान गरम झाले, त्यात जिरे मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडू द्यायची, त्यात जिरे टाकून घेऊ. हे कढीपत्त्याचे पानं. आता आपण हे शिजवलेले आमटीचे हे टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. बघू शकता आपली आमटी छान असं उकळलेली आहे आणि कट पण किती छान आलाय बघा. हे बघा, हे बघा आपलं कणिक चांगले असं मऊ झालेले आहे, पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण पोळ्याला टाकू. त्याची अशी पारी करून घ्यायची, गोल वाटी बनवायची ह्याची.
हे जेवढं पीठ घेतं तेवढंच पुरण घ्यायचं. असं हाताने दाबत दाबत ह्याला पीठ असं वरती आणायचं ह्याला. हे बघा, तर हे बघा असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं ह्याला. चपाती लाटत असं नाही लाटायचं, उगा हलक्या हाताने लाटायचं. हे बघा आपली पोळी लाटून झालेली आहे. आता गॅसवर मी तवा पण ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. मला पण पोळ्या येत नव्हत्या, मला आमच्या सासूबाईंनी, मावा सासूनी, नंदांनी पोळ्या शिकवल्यात. मला असं लाटायचं, तसं लाटायचं, असं भरायचं शिकवल्यात. मग तेव्हापासून मी जसं जमतं तसं पोळ्या बनवते. तर हे बघा असं टाकून घ्यायची पोळी तव्यावर. हे बघा असं पलटी करून घ्यायचं ह्याला. हे बघा आपली दोन्ही साईडने पोळी छान अशी भाजलेली आहे. आता मी साईडला काढून घेते. अशी झालेली बघा होळी स्पेशल आपलं पुरणपोळीचं ताट बनवून तयार आहे जेवण्यासाठी. ही कटाचे आमटे आहे मस्तपैकी, मिरची भजी, बटाटा भजी. हे बघा कसे टम्म फुगलेले आहेत बटाटा भजी. इथं पापड आहे, कुरवडे आहे, उडदाचं पापड आहे. इथं गरमागरम पोळी आहे, दूध आहे, गावरान तूप आहे, भात आहे. तर या जेवायला सगळेजण. कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? प्लीज चॅनल आवडल्यास please channel like, share, subscribe करा. धन्यवाद.